नमस्कार. आता अर्णवला ईश्वरीच्या घरी जायचं असतं, कारण आजीने तसं त्याला सांगितलेलं असतं, त्यांच्या घरी मिठाई घेऊन जा म्हणून अर्णवला जायचं असतं. आता अर्णव जायला निघतो तेव्हा लावण्या मुद्दाम त्याला अडवते. लावण्या म्हणते, अरे AR कुठे निघालास? आज तुझ्या अर्जंट मीटिंग्ज आहेत आणि ह्या डिझाईनसुद्धा तू बघून घे एकदा. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, कुणी सांगितलं तुला आज मीटिंग ठेवायला? आज मला बाहेर जायचं आहे. मीटिंग्ज उद्या होत्या ना, आणि मीटिंग उद्याच्या आज ठरवताना तुला मला विचारता नाही आलं का? तेव्हा लगेच लावण्या म्हणते, पण तू बाहेर म्हणजे कुठे चालला आहेस? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, it's personal. आता मात्र लावण्याला राग येतो. लावण्या म्हणते, त्याच्यापेक्षा हे काम महत्त्वाचं आहे ना अर्णव. मग AR तू इथेच थांब, नको जाऊस, ते काम उद्या परवा कधीही करू शकतोस, पण हे महत्त्वाचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही, आजीने सांगितलेलं काम मी कधीही उद्या परवावर ढकलत नाही, लगेचच्या लगेच करतो, आजीचा शब्द मी खाली पाडत नाही. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, तू त्या फडतूस ईश्वरी देसाईकडे चालला आहेस ना, ती तर तुझी एक मामूली PA होती, तिला एवढं का तू इम्पॉर्टन्स देतोयस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच आता अर्णवला राग येतो. अर्णव लावण्याचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, अगं मी का तिला इम्पॉर्टन्स देऊ, ती माझी कोणीही लागत नाही, ती फक्त एक माझी साधी PA होती आणि तिने आता माझा जॉब सोडलेला आहे, that's final. आता तिचा आणि माझा संबंध संपला. आजीने सांगितलं आहे म्हणून मी तिच्या घरी जाऊन ही मिठाई देणार आहे, बाकी काही नाही, कळलं? इथून पुढे आता मला काही बोलायचं नाही आणि तुझा संबंधसुद्धा नाही, असं म्हणून अर्णव तिथून निघून जातो. अर्णव आता ईश्वरीच्या घरी येतो. आता ईश्वरीच्या आईला वाटतो राकेशच आलाय. ती म्हणते, या राकेशजी या. आणि बघतो तर काय अर्णव. ती म्हणते, अर्णव सर तुम्ही? आणि ईश्वरीची आई अर्णवच्या हाताला पकडते आणि घरात घेते आणि म्हणते, आता आलाच आहात तर नाश्ता करून जा. आणि त्याला मस्त गरमागरम इडली चटणी देते. आता तो इडली चटणी खातो आणि तिथेच बसून गप्पा मारत असतो. त्याला ईश्वरीच्या आईशी बोलून खूप बरं वाटतं, किती वर्षांनी आईशी बोलतोय असं त्याला वाटत असतं आणि आई आपली काळजी करते ते बघून त्याला अजूनच भारी वाटतं. त्याला त्याच्या आईची आठवण येते. ईश्वरी तिच्या आईला मिठी मारते आणि म्हणते, माझी आई ना जगात भारी आहे, माझ्या आईमुळेच हे आमचं घर बांधून ठेवलेलं आहे, घर बांधले गेलेलं आहे, आम्ही सर्व एकत्र राहतो ते फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे. खरंच माझी आई ना खूप चांगली आहे आणि ती जगात बेस्ट आई आहे. आता त्या मायलेकींकडे अर्णव हा बघतच राहतो. अर्णव घरी येतो आणि आजीला म्हणतो की आजी, मी त्यांना मिठाई देऊन आलो. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की खरंच ती ईश्वरीची आई खूप चांगली आहे वाटतं, तू एवढं तिचं कौतुक करतोयस म्हणजे तिला एकदा भेटलंच पाहिजे. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे भेटूया ना, तू सांग कधी जायचं आहे ते, मी तुला घेऊन जातो. तेव्हा आजी म्हणते, तू कशाला, मी जाईन ना, तुला त्या मिस इंदोरला भेटायचं नसतं ना, मग मी जाईन. अर्णव म्हणतो, नाही पण त्या काकूंसाठी मी नक्की येईन, त्या काकू खरंच खूप चांगल्या आहेत. आता हे सगळं वल्लरी ऐकते आणि वल्लरी म्हणते, एकदा भेटलंच पाहिजे, कोण काकू आहे ती ईश्वरीच्या आईला. म्हणून वल्लरी लपून छपून ईश्वरीच्या घरी येते आणि चोरून वाकून खिडकीतून बघत असते आणि बघते तर काय, सुषमा. ती म्हणते, सुषमा, सुषमा जिवंत आहे, ही तर ईश्वरीची आई आहे. आता खूप मोठा भयंकर सत्याचा उलगडा हा वल्लरीसमोर झालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.